दे दे माहिती अशी मिळाली की उंदरी मध्ये एक माणूस आहे जो ह्या रिलेटेड असू शकतो तर त्या दृष्टीने ती स्वतः जाऊन त्या व्यक्तीला ताब्यात घेतला त्याची घरपोरी घेतली आणि जेव्हा त्याच्याकडे तपास केला तेव्हा हे लक्षात आलं की एकूण चौदा गुन्हे घरफोडीचे आणि सात चोऱ्या सारखे पोलीस स्टेशनच्या अशा त्या माणसाने केलेल्या हो त्याच्यामध्ये आम्ही शहाऐंशी आठशे साठ ग्रॅम सोनं साडेतीन किलो चांदी दीडशे हिरे दोन अग्निशस्त्र आणि पाच राऊंड त्याचबरोबर चोरीसाठीचं जे सगळं सामान आहे ते आणि झोमॅटोचं एकीट असं जप्त केलेलं आहे याच्यामुळे हा व्यक्ती जो आहे गणेश कोठावडे हो हा मूळचा नांदेडचा आहे परंतु गेले बरेच वर्ष झालं तो पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राहतो एका ठिकाणी राहत नेतो आणि त्यांना आतापर्यंत पुणे ग्रामीण पुणे सिटी आणि पिंपरी चिंचवड आयुक्तालय याच्यामध्ये एकूण पंचावन्न गुन्हे केलेले आहेत जे सगळे चोरीचे वाहन चोरीचे एटीएम चोरीचे घरफोडीचे असेच आहेत त्यामुळे हा मोकाच्या ह्याच्यामध्ये आतमध्ये होता परंतु दोन हजार वीस मध्ये काही दिवस शांत होता पण नंतर त्याने दोन हजार चोवीस मध्ये हे सगळे गुन्हे केलेले आहेत हा झोमॅटोचा किट वापरायचा पहिला झोमॅटोला होता, हो होता परंतु नंतर त्याने एक दोन महिन्यात सोडलं आणि किट वापरून तो डिलिव्हरी बॉयसारखा दाखवायचा जागांची रेखी करायचा आणि तिथं जाऊन ह्या सोळ्या करायचा त्याचबरोबर ह्याचे म्हणजे ह्याचे साथीदार होते सुरेश पवार म्हणून जो मुलचा मुंशीच आहे तोही मोक्यातला आरोपी आहे माझी माजी उपसरपंच आहे तो खून आणि खुनाचे गुन्हे आहेत ना असे गुन्हे दाखल आहेत त्याच्याकडे त्याच्याबरोबर मिळून हा हे सगळं चोरा करायचा त्याच्याकडे तो माल दिला जायचा आणि त्याच्याकडून एक राजपूत म्हणून आहे नटवाला त्याच्याकडे तो सोनार आहे त्याच्याकडे हा माल दिला जायचा की जो तो माल सोनारांचा नेऊन विकायचा आणि मध्यस्तीचं काम करायचा तर ह्या तिन्ही आरोपींना आम्ही अटक केलेली आहे आणि पुढचा तपास चालू आहे